श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करते आणि आजचा हा व्हिडिओ खूपच खास असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये आपण तिळकुंड चतुर्थीचे महत्त्व आणि ही व्रतकथा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या चतुर्थीचे महत्त्व काय आहे, ही चतुर्थी कशी करायची, या चतुर्थीला विविध प्रकारची नावे आहेत, म्हणजेच ही चतुर्थी श्री गणेश जयंती म्हणून, त्याचबरोबर विनायक चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. तर ही चतुर्थी पौष महिन्यामध्येच मकर संक्रांत झाल्याच्या नंतर येत असल्यामुळे आपण हिला तीळकुंड चतुर्थी म्हणतो. म्हणजेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना तीळ आणि गुळाचे नैवेद्य दाखवायचे असतात. त्याचबरोबर तिळगुळाचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता. तर ही चतुर्थी इतकी का खास आहे, त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपा जर तुम्हाला मिळवून घ्यायची असेल तर तुम्ही नक्कीच हे व्रत करा आणि ही व्रतकथा नक्कीच ऐकावी. सर्वच गणपतीच्या भक्तांनी ही कथा आवर्जून ऐकावी. तर चला तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर तिळकुंड चतुर्थीच्या दिवशी केलेली भक्ती, उपासना आणि उपाय गणपती बाप्पांची विशेष कृपा मिळवून देतात. घरातील संकटे दूर होतात, आर्थिक अडचणी कमी होतात आणि मनशांती लाभते. तर सर्वात प्रथम तर तिळकुंड चतुर्थी म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार माघ किंवा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला तिळकुंड चतुर्थी साजरी केली जाते. तर यावर्षी म्हणजे 2026मध्ये ही तिळकुंड चतुर्थी ही माघ महिन्यामध्ये 22 जानेवारी वार गुरुवार रोजी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला तिळांचे विशेष असे महत्त्व असते. तर तिळाचे आपल्याला या दिवशी देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर कुंड म्हणजे पाण्याचे किंवा मातीचे भांडे ज्याचे आपण पूजन करतो. श्री गणेशाची उपासना या दिवशी केली जाते. तीळ म्हणजे पवित्रता, त्याग आणि पापनाशाचे प्रतीक मानले जातात. तर आता आपण तिळकुंड चतुर्थीचे धार्मिक महत्त्व काय आहे हे जाणून घेऊया. तर पुराणांनुसार या दिवशी गणपतीची पूजा केल्याने सर्व विघ्ने नष्ट होतात. तिळांचे दान केल्याने पापांचा नाश होतो. कुंडदान केल्याने पूर्वज तृप्त होतात. तर असे मानले जाते की या दिवशी गणपती स्वतः भक्तांच्या घरी येऊन त्यांचे दुःख हरत असतात. आता आपण तिळकुंड चतुर्थीची व्रतकथा ऐकणार आहोत.
तर पूर्वी एका गावात एक गरीब पण अत्यंत श्रद्धाळू ब्राह्मण राहत होता. तो दर चतुर्थीला श्री गणेशाची भक्ती करायचा, पण दारिद्र्यामुळे योग्य पूजा करू शकत नव्हता. एकदा माघ कृष्ण चतुर्थीला त्याच्याकडे फक्त थोडे तीळ आणि मातीचा कुंड होता. त्याने त्या मातीच्या कुंडामध्ये पाणी भरले, त्यात तीळ टाकले व मनोभावे गणपती बाप्पांचे स्मरण केले. हे गणनायका, माझ्याकडे काही नाही, पण माझी श्रद्धा तुझ्यावर आहे. हे गणनायका, माझी ही भोळी भाबडी श्रद्धा, ही पूजा गोड मानून घे, असे त्याने गणपती बाप्पाला प्रार्थना केली. त्या रात्री स्वप्नात श्री गणपती प्रकट झाले आणि म्हणाले, तू केलेली तिळकुंड पूजा मला अतिशय प्रिय आहे. आणि काही दिवसातच त्या गरीब ब्राह्मणाचे दारिद्र्य हे दूर झाले. घरात सुख समृद्धी आली. संपूर्ण गावात त्याची कीर्ती पसरली. तेव्हापासून तिळकुंड चतुर्थीचे महत्त्व हे वाढले. तर ही पूजा कशी करायची ती आपण आता जाणून घेऊ. सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा आहे. एका कुंडामध्ये स्वच्छ पाणी भरायचे आहे. त्यात काळे किंवा पांढरे तीळ टाकायचे आहे. यासाठी तुम्हाला तीळ, दुर्वा, लाल फुले, मोदक नैवेद्य म्हणून, त्याचबरोबर अगरबत्ती आणि एक तुपाचा दिवा लागणार आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला ही पूजा करायची आहे. म्हणजेच गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यांना मोदक नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. हे मोदक तुम्हाला तीळ आणि गुळाचेच बनवायचे आहेत. त्यानंतर धूप दीप अर्पण करायचा आहे गणपती बाप्पांना व हे तीळ कुंडाच्या म्हणजेच त्या कुंडामध्ये पाणी ज्यात आपण घेतले आहे त्यात हे तीळ टाकून त्या पाण्याने गणपती बाप्पांना जलाभिषेक घालायचा आहे. आणि ओम गणगणपते नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर या दिवशी उपवास कसा करायचा, तर आपल्याला तिळकुंड चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. फळाहार किंवा तिळयुक्त पदार्थ या दिवशी खाल्ले तर चालतील, फक्त अन्न वर्ज्य करायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी गणपतीची आरती करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. बरेचसे गणपतींचे जे भक्त आहेत ते संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असतात, परंतु काही काही जण विनायक चतुर्थीचे व्रत देखील करतात. तर यावर्षीची म्हणजे 2026मध्ये आलेली तिळकुंड चतुर्थी खूपच खास आहे, कारण हे वर्षच पूर्ण खास आहे. कारण या वर्षाची सुरुवात स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुवारपासून झाली. त्याचबरोबर यावर्षी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी अतिशय दुर्मिळ योगायोग म्हणजेच मकर संक्रांत आणि षटतिला एकादशी देखील एकाच दिवशी आली. त्यामुळे हे पूर्ण वर्षाची सुरुवातच अतिशय पवित्र आणि शुभ झालेली आहे. तसेच तिळकुंड चतुर्थीचे हे व्रत देखील तुम्ही नक्कीच करा आणि गणपती बाप्पांची कृपा ही तुमच्या आयुष्यावर, तुमच्या सुखी संसारावर कायमस्वरूपी राहील. तर या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून की आपल्या आर्थिक अडचणी ह्या दूर होतील, त्याचबरोबर मानसिक शांतता देखील लाभेल. तर आपल्याला या दिवशी तिळाचे लाडू गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला तिळकुंड चतुर्थीच्या दिवशी तिळाचे दान हे देखील करायचे आहे. तर या व्रताचे फायदे काय आहेत? तर हे व्रत केल्याने आपले सर्व विघ्न हे दूर होतात, कर्जमुक्ती होते, घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि गणपती बाप्पांची विशेष अशी कृपा ही आपल्याला लाभते. तर तिळकुंड चतुर्थी हा केवळ सण नसून श्रद्धा, त्याग आणि भक्तीचा संगम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुन्हा भेटू अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व आवश्यक अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.